सुनील मिश्रा यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन ही मंडल आयोग यात्रा सुरू केलेली आहे आणि याच्या सर्व प्रवासासाठी पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे मी साहेबांना सर्व प्रवासासाठी अजून कसं मार्ग मोकळा करता येईल याबद्दल जे काही करता येईल एक सगळा कार्यकर्ता म्हणून आम्ही करू. आता परभणी शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल माजे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आलेले आमचे पाहुणे, आमचे वरिष्ठ राजा राजपुरेकर साहेबांचा सत्कार करावा आणि सरांना मी विनंती करतो की तो सत्कार त्यांनी स्वीकारावा.
Yes sir.
धन्यवाद सर. यानंतर राजा राजपुरकर साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून या यात्रेमध्ये आपले योगदान दिले आहे असे आमचे व्यंकटेश्वर प्रदेश महासचिव यांचा सत्कार अनिल कांबळे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ शॉल देऊन त्यांचा सत्कार करावा. प्रशांतराव, धन्यवाद सर.
थोड़े नहीं आ रहा तो छोड़ दो ना, ये लोगों के इसमें आ जाता, ये लोगों के माइक में आ जाता।
धन्यवाद सर. यानंतर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून एक दुसरा हात पक्षाकडून ज्याची अपेक्षा आहे असे आमचे अंकुश ठोंबरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी परभणीकरांचा सत्कार समारंभ स्वीकारावा. त्यांचा सत्कार मी स्वतः करेन.
यानंतर आसिफ भाई जे साहेबांच्या सोबत अहोरात्र प्रयत्न करत आहे आणि
आसिफ खलीफे
आसिफ भाई खलीफा यांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं. त्यांचा सत्कार आमच्या परभणी शहराचे महासचिव जावेद अहमद खान यांना मी विनंती करतो की त्यांनी आसिफ खलीफे यांचा सत्कार करावा.
शॉल
यानंतर सलीम बेग साहेब हे पण या मंडळ यात्रेचं खंबीरपणे नेतृत्व करत आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या छोट्याशा स्टेजसमोर यावे.
डॉक्टर साहब ताई
यांचा सत्कार मी रामदास भाई आडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
एक ताई ध्यान डॉक्टर साहब
यानंतर या कार्यक्रमाला एक दिशा आणि दशा दाखवणारे आमचे प्रमित्र प्रकाशजी चव्हाण साहेब प्रदेश उपाध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर येऊन आपला एक सत्कार स्वीकारावा. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी राष्ट्रीय महिला सचिव सोनियाताई देशमुख यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करा.
तुम्हाला पुढे जावं लागेल ताई.
थोडा इकडे या.
चव्हाण सर सोबतच आहेत ना,
हो, कंटिन्युअसली.
एकदम चिवट आणि प्रामाणिक माणूस आहे बरं का,
हा, एकदम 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 ऐकत नाही.
आणि थकवाच नाही त्या माणसाला,
हा, एकदम चिवट है.
घोषणा देत आहे सगळं माणूस.
ये सब हमारे साथ में मुंबई से टाइम से आए हुए
आणि हा सत्कार समारंभ इतरत्र आपण थांबवून
और कोई है क्या? और कोई है?
हो गया.
भैया प्रशांत बीड युवक के जिल्हाध्यक्ष आपले
युवकचे जिल्हाध्यक्ष प्रशांत पवार साहेब
प्रशांत पवार
बीडचे
यांचा सत्कार इथे करण्यात येत आहे.
ऍडव्होकेट आहेत.
मी विनंती करतो तुपसुंदरे साहेबांना त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
जिल्हाध्यक्ष म्हणजे मेहबूबाईच्या कार्यक्रमाला.
हा, महबूबबाईचा कार्यक्रम आणि ते आपल्या शिफारशीवर आहे सगळ्याच्या.
मेहबूबाईला सांगितलं की नाही येत आहे करून तुम्ही? हा, याची परवानगी घेतली की नाही?
मी सोबत आणले, मला परवानगीची गरज नाही त्यांना आणायला, आम्हीच त्यांना महबूबबाईला करायला लावले. ते अंकुशराव, मी, डॉक्टर काळे आपले आमच्या टीमचा मेंबर आहे.
आलेल्या मान्यवरांचा सत्कार.
प्रस्तावित करा आणि बोलू द्या.
आजचा हा कार्यक्रम मंडल यात्रा आपल्या परभणीमध्ये आलेली आहे, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे.
हो, आसिफ सलीम जरा हे बाजूला करून घ्या ना.
यानंतर हा सत्कार समारंभ आपण इथं थांबवून, कारण की साहेबांना बराच वेळ झालेला आहे आणि त्यांना आपल्याला कार्यक्रम संपून हिंगोलीला जायचं आहे. तर मी कोणाचं नाव न घेता या कार्यक्रमाचे अध्यक्ष पवार साहेबांचे विचार घेऊन आपल्या परभणीत आलेले आमचे मित्र राजा राजापूरकर साहेब यांना विनंती करतो. इनका भी करना पड़ेगा, सबको करना पड़ेगा, इनका भी करना पड़ेगा.
हाँ, नहीं,
या कार्यक्रमाचे अध्यक्ष
सत्कार समारंभ संपलेला आहे. भाषण करणार.
त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार इथं व्यक्त करून आम्हाला चार्ज करा.
हो, मंडळ यात्रेत एक प्रस्तावित करून घ्या 2 मिनिटामध्ये. सांगून घ्या मंडळ यात्रा काय स्वरूप आहे, काय सांगून मंडळ यात्रा काय स्वरूप आहे, कशासाठी वगैरे हे सांगतील. ते त्या कमिटीमध्ये आहेत ना त्या
प्रस्ताविक जामदार सर करतील.
प्रस्तावना.
सर प्लीज इकडे
मंडळ यात्रेचं स्वरूप सांगतील ते.
नाही नाही, माईक द्या त्यांच्याकडे.
तुम्हीच सांगा.
माईकची गरज नाही सासांना, ते बोलतील ना.
हा, सांगा.
या ठिकाणी प्रस्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस जामदार सर हे करतील.
अरे वायर वायर हिला
मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी या मंगल यात्रेविषयीची भूमिका विषय
चालू आहे,
ऊपर रखो, ऊपर रखो लगा.
सांगा, लांब जाऊन सांगा.
जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी अशी ज्या शहराची ख्याती आहे, त्या शहरामध्ये नागपूर येथून सुरू झालेली मंडल यात्रा आज या ठिकाणी पोहोचलेली आहे. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही मंडल यात्रा राज्यभर फिरते ते आमचे सर्वांचे लाडके नेते, ओबीसी विभागाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय राज राजापूरकर साहेब, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत असलेले आसिफ खालिफे सर, सलीम बेग चव्हाण सर, या शहराचे शहराध्यक्ष आमच्या महिला भगिनी देशमुखताई, सामाजिक न्यायाचे आमच्या बरोबर आलेले राज्याचे सचिव अंकुशराव ढोबळे, बीड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, परभणी शहरातील पक्षावर प्रेम करणारे, पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे सर्व पक्षाचे सन्माननीय कार्यकर्ते, सगळ्यांचं आता मी इथं नाव घेऊ शकत नाही, त्याबद्दल माफी मागतो.
ऐसा पत्रकार आहे.
आणि माझ्यावर दिलेली राज राजापूरकर साहेबांनी प्रस्ताविकाची जबाबदारी की या मंडल यात्रेची गरज का, मंडल यात्रेचं स्वरूप आणि मंडल यात्रा महाराष्ट्रामध्ये का फिरते. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये आज सत्ताधारी पक्ष एकीकडे ओबीसीचा डीएनए सांगताय आणि ओबीसीच्या विरोधात सगळे निर्णय घेत आहेत. त्याची उकल झाली पाहिजे, त्याचा पर्दाफाश झाला पाहिजे, ही एकमेव भूमिका घेऊन ही मंडल यात्रा महाराष्ट्रात फिरते. कारण ज्या नेतृत्वानं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी देशामध्ये व्हीपी सिंगांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या आणि त्याची तंतोतंत अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचं काम आपल्या सगळ्यांचा आधारवड असलेलं नेतृत्व आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी या राज्यात लागू केल्या. परंतु या ओबीसीच्या मंडल आयोगाच्या शिफारसी ज्यांनी लागू केल्या त्यांना श्रेय जाण्याच्या ऐवजी फक्त डीएनए म्हणायचं आणि त्या सगळ्या घटकाच्या विरोधात कटकारस्थान करायचं, अशा पद्धतीचं धोरण सध्याचा सत्ताधारी पक्ष या राज्यामध्ये करतोय. आणि म्हणून त्यांची ही चाललेली बनवा बनवी गाव पातळीवर जाऊन सामान्य ओबीसी पर्यंत जाऊन गावगाड्यातल्या ओबीसीच्या बांधवाला माहीत झालं पाहिजे की पवार साहेबांनी ही भूमिका का घेतली होती. तर मंडल आयोगाची निर्मिती झाल्याच्या नंतर मंडल आयोगाच्या शिफारसी लोकसभेने स्वीकारल्या आणि एकीकडं देशामध्ये भारतीय जनता पक्षानं व्हीपी सिंगांना पाठिंबा दिला, परंतु ज्यावेळेस मंडल आयोगाच्या शिफारसी या सरकारनं लागू केल्या आणि या देशातल्या तमाम ओबीसी जातींना याचा फायदा होणार होता आणि म्हणून हा ओबीसी समाज 18 पगड जातीचा आणि 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदारामध्ये हा विभागलेला समाज हा मुख्य प्रवाहात येतो की काय याची भीती इथल्या प्रस्थापितांना म्हणजे भाजप आणि त्यांच्या विचारधारेच्या सगळ्या लोकांना त्याची भीती वाटू लागली.
महानगरपालिका की दरखास्त है.
आणि म्हणून त्यांनी व्हीपी सिंगांचं सरकार पाडलं आणि त्यांनी लालकृष्ण अडवाणींनी मंडलच्या विरोधात कमंडल यात्रा काढली, लक्षात घ्या. आणि त्या कमंडल यात्रेच्या माध्यमामधून ओबीसी मध्ये चुकीचा मेसेज दिला आणि या ओबीसीच्या मंडल आयोगाच्या शिफारसीला ओबीसींनीच विरोध केला. हे या देशामधलं वास्तव नाकारता येत नाही, कारण ओबीसीना स्वतःचं डोकंच वापरता आलं नाही. ओबीसी एवढा मोठा बहुसंख्य असताना सुद्धा ओबीसींना स्वतःचे हक्क आणि स्वतःचे अधिकार, स्वतःला मिळालेला संसदेमधला न्याय जर कळत नसेल आणि आजही या राज्यातला ओबीसी भरकटलाय.
आज फक्त भाषण करतात मुख्यमंत्री, आमचा डीएनए ओबीसीचा आहे आणि काम सगळं RSSच्या माध्यमामधून चालू आहे.
नाही.
आणि या सगळ्या शिफारसी ओबीसींसाठी ज्या महाराष्ट्रात लागू झाल्या. आज आपण बघतोय 5 वर्ष झालं महानगरपालिकेत प्रतिनिधी नाहीत, नगरपालिकेत प्रतिनिधी नाहीत, नगरपंचायतच्या निवडणुका नाहीत, जिल्हा परिषदांच्या निवडणुका नाहीत, पंचायत समितीच्या निवडणुका नाहीत.
यानंतर डायरेक्ट प्रेस कॉन्फरन्स घेऊ, यानंतर डायरेक्ट प्रेस कॉन्फरन्स घेऊ.
मुंबईसारखं मोठं जगातलं शहर आज लोकप्रतिनिधी वाचून बंद पडलंय.
हा,
औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर सारखं शहर आज 5 वर्ष झालं त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाहीये.
सांगा ना.
अशाच पद्धतीने आपल्या शहराची सुद्धा तीच परिस्थिती आहे. ज्या उद्देशाने यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्था उभा केल्या होत्या आणि त्या बळकट करण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्रात संबंध देशाला एक उदाहरण दिलं की स्थानिक स्वराज्य संस्था काय असतात आणि त्याच्या माध्यमामधून दुसरी नेतृत्व करणारी फळी कशी उभा राहते. परंतु ती फळीच या 5 वर्षामध्ये कापण्याचं काम भाजप आणि भाजपांच्या मित्र पक्षाने केलंय आणि म्हणून हा सगळा उलगडा झाला पाहिजे.
कुठे आहे?
आज राजापूरकर साहेबांनी जिथं जिथं गेले तिथं तिथं पत्रकार परिषदा, बैठका आणि सभांच्या माध्यमातून हे सांगितलंय की रोज शेतकरी आत्महत्या करतोय आणि आजची परिस्थिती तर राज्यात आपण पाहतोय, एकीकडे पावसानं थैमान घातलंय आणि दुसरीकडे मंडल यात्रा बहुजन समाजाला जागे करण्यासाठी राज्यात फिरते.
कुठे भेटेल ना आपले माताकडे पहिले पण असेल ना, बाहेर आहे. आण पुन्हा इकडे.
असं वाटत होतं की मंडल यात्रा राजापूरकर साहेबांना स्थगित करावी लागती की काय, पावसाचा असा जोर वाढलेला होता. परंतु हा ठाण्याचा वादळ आज हा काही मंडल यात्रा थांबवण्याचं नाव घेत नाही. बहुजन समाजाच्या लोकांना शहाणा करून सोड सकळ सेना हाच आपण विडा उचललेला दिसतोय. आणि म्हणून खरं तर या प्रसंगी राज राजापूरकर साहेबांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण परिस्थितीच्या विपरीत भूमिका घेऊन आज निसर्गाची कुठलीही साथ नसताना हा ठाण्याचा पट्ट्या जितेंद्र आव्हाड साहेबांच्या तालमीतला, एकीकडे जितेंद्र आव्हाड भाजपच्या कुठल्याही टीमला कसल्याही भूमिकेत येत किंचितही माघार घेत नाही आणि निसर्गाच्या विरोधात हा दुसरा पट्ट्या महाराष्ट्रात पवार साहेबांसाठी तयार झालाय.
कमंडल आण
आणि म्हणून महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नंतर ओबीसीला नेता मिळतो की नाही अशी परिस्थिती झाली होती, परंतु जितेंद्र आव्हाड साहेबांनी स्वतः तर ती जागा घेतलीच, परंतु त्यांच्यानंतर हे कुणीतरी ओबीसीचा टीमवर्क काम करणारा माणूस उभा करण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमामधून राज राजापूरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात उभा राहत आहे.
कमंडल कुठे आहे?
आणि म्हणून आज आम्हाला सगळ्या ओबीसींना या गोष्टीचा आनंद आहे की निसर्गाच्या या विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा हा राज राजापूरकर सारखा एक युवक नेतृत्व करतोय आणि झुंजतोय आणि इथल्या गोरगरीब उपेक्षित ओबीसींना सांगतोय टाव फोडून की शरद पवार ओबीसींचा विरोधक नाहीये, तर ओबीसींना मुख्य प्रवाहात आणणारा ओबीसींचा आणि मंडल आयोगाचा जनकच शरद पवार आहे.
पवार साहेबांच्या नावाचा जय जयकार करत महाराष्ट्रामध्ये ही मंडल यात्रा येत आहे. मंडल यात्रेचं स्वागत आपण काल जालन्यामध्ये पाहिलंय. महादेव जानकरांनी मान्य केलं की मी सुद्धा तिथल्या मरगजळाला फसलो आणि 5-6 वर्ष माझे वाया गेले. 5-6 वर्ष वाया गेली नाही, ओबीसी 25 वर्ष मागे गेला तुमच्या निर्णयामुळे. कारण ते स्वतःच म्हणले काल, आता तिकडे पोपट नाही. अरे ओबीसी मध्ये पोपट नाही, ओबीसीचं स्वतःच पोपट असू द्या, परंतु ओबीसीचा आवाज बुलंद करण्याचं काम ओबीसी नेतृत्वाने केलं पाहिजे. फडणवीस साहेबांनी फक्त पोपट तयार केले. महादेव जानकर हा हुशार नेता आहे, लवकर बाहेर निघाला असल्या कठीण प्रसंगामध्ये सुद्धा, कारण ईडी बिडी सगळ्या गल्लोगल फिरायला लागले. आणि अशा याच्यामध्ये महादेव जानकरांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की राज राजापूरकर साहेबांना शबासकी देण्यासाठी आणि पवार साहेबांच्या या निर्णयाची त्यांनी खरं तर 25 वर्षापूर्वी ही गोष्ट सांगायला पाहिजे होती, परंतु सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही.
सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे.
आणि म्हणून पवार साहेबांची ही भूमिका आज महादेव जानकरांना सुद्धा सांगावी लागली. मला वाटतं जानकर साहेबांनी ही गोष्ट जर लोकसभेला सांगितली असती तर इथल्या सगळ्या ओबीसीनी त्यांना मतदान करून ते आज लोकसभेत गेले असते, परंतु 25 वर्ष हे त्यांना सांगण्याचं भाग्य आलं आणि म्हणून ओबीसींनी सुद्धा त्यांना त्या पद्धतीनं आज त्यांना लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये जे काही या सत्तेचा मस्तवालपणा सुरू आहे त्याला रोखायचं असेल तर या राज्यामध्ये त्या वळूला व्यसन घालणारा एकच तालमीतला पट्ट्या आहे, त्या पट्ट्याचं नाव आहे पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब. आणि त्या आवाजाला आपण आवाज देण्यासाठी सगळेजण आज दिवसभर सगळ्यांनी काम सोडून या यात्रेचं जे काही भव्य दिव्य असं आपल्या यथाशक्तीने स्वागत केलं त्याबद्दल या यात्रेमधला एक सैनिक म्हणून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि या शहर कार्यकारिणीच्या वतीनं आमचं सगळ्यांचं स्वागत केलं त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार,
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार,
राज राजापूरकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मंडल यात्रेचा मंडल यात्रेचा व्हीपी सिंग साहेबांचा, व्हीपी सिंग साहेबांचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. जितेंद्र आव्हाड साहेबांचा, जितेंद्र आव्हाड साहेबांचा, राज राजापूरकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
राज राजापूरकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
मंडल यात्रेच्या माध्यमातून हॅलो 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 Hello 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 hello. मंडल यात्रेच्या माध्यमातून एक ऐतिहासिक निर्णय जो या देशामध्ये 1993च्या कालावधीमध्ये या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या वेळेला या देशाचे त्यावेळेचे पंतप्रधान VP Singh यांनी मंडल आयोगाची त्या ठिकाणी अंमलबजावणी केली आणि मंडल आयोग देशामध्ये लागू केला. आणि मंडल आयोग देशामध्ये लागू केल्यानंतर या देशामधलं पहिलं राज्य, जरा एक मिनिट जरा शांत राहिलं तिकडे कोणीतरी, या देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे ज्यांनी मंडल आयोगाच्या शिफारसाची अंमलबजावणी केली आणि ओबीसींना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं. ओबीसींना आरक्षण देणारा मसिहा हे त्यावेळेचे पंतप्रधान VP Singh आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत. हे सांगायला महाराष्ट्रामध्ये मंडल यात्रेच्या माध्यमातून 9 ऑगस्ट रोजी नागपूरवरून या मंडल यात्रेला सुरुवात केलेली आहे. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी हिरवा झेंडा दाखवत या मंडल यात्रेला नागपूरपासून सुरुवात केली पाहिजे आणि ही मंडल यात्रा सुरुवात झाली. आणि ही मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामधनं जवळजवळ 14,822 किलोमीटरचा प्रवास करत ही मंडल यात्रा जाणार आहे. तालुक्या तालुक्यातनं, गावागावातनं, वाड्या वस्तीतनं, शहरामधनं. परवाच आमचा विदर्भाचा पहिला टप्पा या मंडल यात्रेचा पूर्ण केला आणि जवळजवळ 11 जिल्हे या मंडल यात्रेचे विदर्भातले आम्ही पूर्ण केले.
The Bluetooth device is ready to pair.
अत्यंत अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. जागोजागी शेकडोच्या संख्येने लोक उभे राहायची, मंडल यात्रेचं स्वागत करायची, बहुजनांचा त्या ठिकाणी सन्मान होतोय. मंडल यात्रेच्या माध्यमातून ज्या ज्या तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी आम्ही गेलो, अशी अनेक समाज मंदिरं, मानवतेची मंदिरं, शक्तीस्थळं, पुण्यस्थळं ज्या ठिकाणी समाज बांधव, ज्या ठिकाणी या समाज मंदिराच्या माध्यमातून अनेक अशा पुरुषांनी लोकांनी त्या ठिकाणी समाजाचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, अभूतपूर्व कार्य केलेलं आहे. अशा महामानवांना, समाज पुरुषांना त्या ठिकाणी या यात्रेच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेबांच्या वतीने एक सन्मान चिन्ह, एक संविधान देऊन, शाल श्रीफळ देऊन त्या ठिकाणी आम्ही सन्मानित करतो. अशा प्रकारे समाजामध्ये ऐक्य निर्माण करण्याचं, आज समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण होत आहे, धर्माधर्मामध्ये जो काही क्लेश पसरला जातोय, जी काही भांडणं लावली जात आहेत, त्या ठिकाणी समाजाला एक करण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून पुन्हा सुरू होत आहे. मंडल आयोगाची भूमिका ही स्पष्टपणाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची होती. मंडल आयोगाची भूमिका ही त्यावेळेला बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या माध्यमातून झालेली VP Singh सरकार यांच्या काळामधली होती आणि मंडल आयोगाचं पूर्ण आणि पूर्ण यश आणि मंडल आयोगाची पूर्ण आणि पूर्ण त्या ठिकाणी भूमिका ही शरदचंद्र पवार साहेबांना जाते.
मंडल आयोगाचं त्या ठिकाणी कुठलंही यश किंवा फलित किंवा ओबीसीचं त्या ठिकाणी डीएनएच्या माध्यमातून कुठलं यश हे भारतीय जनता पार्टीने घेऊ नये. कारण भारतीय जनता पार्टीने ज्या वेळेला या मंडल आयोगाची अंमलबजावणी होत होती त्यावेळेला या ओबीसीच्या आरक्षणाला त्या ठिकाणी विरोध केला गेला होता आणि तो विरोध या कमंडलच्या माध्यमातून झाला होता, या कमंडलच्या माध्यमातून झाला होता. ओबीसीच्या आरक्षणाला मंडल आयोगाला ज्या वेळेला अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला गेला होता त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी अशा प्रकारे कमंडल यात्रा काढून या कमंडलच्या माध्यमातून यात्रा काढून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. हो, मी स्पष्टपणे आणि जाहीरपणे सांगतो की भारतीय जनता पार्टी यांचा डीएनए भ्रष्टाचाराचा आहे, खोटारडेपणाचा आहे, महिला अत्याचारांचा आहे, युवकांच्या बेरोजगारीचा आहे. भारतीय जनता पार्टीचा डीएनए, भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसीचा नाहीये. ही कमंडल यात्रा त्यांनी काढली होती. या कमंडल यात्रेचा प्रतीक हे कमंडल यासाठी घेतलं गेलं होतं की त्यावेळेला ओबीसीला शूद्र समजलं गेलं होतं आणि ओबीसीला आरक्षण देऊ नये, शूद्रांना कधीही आपल्या या मुख्य प्रवाहामध्ये आणता कामा नये. त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी IAS, IPS, CA, engineer, doctor, कलेक्टरच्या माध्यमातून राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येता कामा नये. त्यांची मुलगी देखील पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदेवरती अध्यक्ष किंवा महानगरपालिकेमध्ये महापौर बनता कामा नये, यासाठी कमंडल यात्रा काढली होती. आणि फक्त यासाठी की ज्या वेळेला एखाद्या शूद्राची सावली आपल्यावरती पडते आणि शूद्राच्या सावलीमुळे आपण अपवित्र होतो त्यावेळेला कमंडलूमधलं पाणी काढून त्यावेळेला त्या शूद्रावरती असं शिंपडलं जायचं आणि त्याला पवित्र केलं जायचं. आणि म्हणून त्या शूद्राला हे दाखवण्यासाठी की तुझी जागा काय आहे म्हणून कमंडल यात्रा काढली गेली होती. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस हे ओबीसीच्या आरक्षणाचे मारेकरी आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला जातीने या जनगणनेचा विषय आला होता त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून एक विकास किसान गवळी नावाच्या व्यक्तीला पुढे करून सर्वोच्च न्यायालयामध्ये पर्यंत पाठवून याचिका दाखल करून त्या व्यक्तीला पुढे करून ओबीसीचं आरक्षण न्यायालयामध्ये स्थगित केलं गेलं. आणि त्यामुळे ताई अनंत अशा त्या ठिकाणी महादेशातल्या राज्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदा आज न्यायालयाच्या उंबरठ्यावरती पडल्या, बंद झाल्या. अनेक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न घेऊन समाजामध्ये त्या ठिकाणी जातील, त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रश्न मांडतील, त्या लोकांवरती त्या ठिकाणी आत आले आणि त्या लोकांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रशासनाचे दरवाजे बंद झाले. हे फक्त यासाठी झालं की विकास किसान गवळी या व्यक्तीला पुढे कोणी केलं होतं, विकास किसान गवळीला सर्वोच्च न्यायालयामध्ये पाठवण्याला पैसे कोणी दिले होते, विकास किसान गवळीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग कोर्टामध्ये कोणी नेला होता, हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सांगावं. आज भारतीय जनता पार्टीची लोक पुढे येत आहेत आणि मंडलला बंडल म्हणतायत. हो, ही तीच लोक होती. आज चंद्रशेखर बावनकुळेंनी मंडलला बंडल यात्रा म्हटली. त्यांच्या मुखातनं आलेला बंडल हा शब्द हे स्पष्ट करतो की 1993 मध्ये ज्यावेळेला रस्त्यावरती लोक उतरली होती त्यांच्या हातामध्ये एक फलक होता, Mandal go back, Mandal is bundle. आज तीच गोष्ट पुन्हा बावनकुळे यांनी काढलेली आहे. बावनकुळे हा तोच सनातनी मनुवाद आहे जो तुमच्या मुखात निघतो आहे. आज तुमच्या मुखातला बंडल कसं काय निघालं?
आजच तुम्ही मंडलला बंडल कसं काय म्हटलं? कारण 1993ला हीच गोष्ट पुढे आली होती, मंडल is bundle. ही तीच लोक होती सवर्ण व्यवस्थेतली ज्यांनी या सवर्णांनी त्यावेळेला मोर्चे काढले होते आणि मंडलला बंडल म्हटलं होतं. त्यामुळे मंडलचा विरोध करणारे, ओबीसीच्या आरक्षणाचा विरोध करणारे, बहुजनांना त्या ठिकाणी समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यापासून दूर ठेवणारे आणि त्यांना वंचित ठेवणारे हीच लोक होती. हा तो सनातनी मनुवाद होता. आणि म्हणून समाजामध्ये जाऊन शेवटच्या घटकापर्यंत जाऊन शोषित, पीडित, वंचित बहुजनापर्यंत जाऊन आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून घेतली गेलेली भूमिका मांडण्यासाठी त्यांचा पट्ट्या बाहेर पडलेला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढेल. तुमच्या मधनं एक स्पष्ट सांगतो, पुण्यामधनं काही जाती संघटनांनी पत्रकार परिषदा घेतल्या आणि ओबीसीची ही मंडल यात्रा, शरद पवार साहेबांच्या पक्षाची ही मंडल यात्रा, बहुजनांच्या सन्मानाची ही मंडल यात्रा पुण्यामध्ये येऊ देणार नाही असे नारे देखील लावलेले आहेत. या संघटनेला पुण्यामध्ये येऊ देऊ नका, या मंडल यात्रेला पुण्यामध्ये येऊ देऊ नका, या मंडल यात्रेची बंदी घाला अशा घोषणा केलेल्या आहेत. मी तुम्हाला भीक घालत नाही, या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तुम्हाला सर्व संघटनांना सांगतो, तुमच्या पाठी जे आका आहे त्यांना सांगतो, मी तुम्हाला भीक घालत नाही, माझा जीव गेला तरी हरकत नाही, पण शरदचंद्र पवार साहेबांची मंडल यात्रा पुण्यामध्ये काय तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाईल हे तुम्हाला सांगतो. तुमच्या हिंमत असेल, तुमच्या बापाच्या हिंमत असेल तर रोखून दाखवा, पण ओबीसी हा खऱ्या अर्थाने जाहीरपणे शरद पवार साहेबांच्या पाठीमागे शेवटपर्यंत उभा राहील. शरद पवार साहेबांचे अनंत उपकार या ओबीसी वरती आहे. ते फक्त यासाठी की मंडल आयोग नसता तर माझी मुलगी, माझा मुलगा उभ्या आयुष्यात IAS, IPS, collector, engineer, CA, doctor किंवा पुढच्या 10 पिढ्या माझ्या आज आरक्षणामध्ये येऊ शकला नसता. हे फक्त मंडलमुळे झालं. आणि म्हणून आज या सर्व परभणीच्या लोकांनी, आमच्या सर्व नेत्या मंडळींनी एकत्रितपणे येऊन ही ताकद लावलेली आहे की ही मंडल यात्रा परभणीमध्ये इथपर्यंत येऊन त्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. मी मनापासून परभणीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. विजय गव्हाणे जे असतील, बुवारी असतील, सर्वच मंडळीचं, फौजिया ताई असतील, आज दिल्लीमध्ये त्या कारणास्तव येऊ शकला नाही, हाऊस चालू आहे, पण एवढं मात्र ग्वाही देतो की मंडल थांबणार नाही, मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही कितीही प्रयत्न केले तरी मंडल यात्रा आता थांबवू शकणार नाही. तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपण घ्यावे.
पत्रकार परिषद, पत्रकारांचे काही प्रश्न असतील तर त्यांनी मांडावे.
संपवून घेऊया, आटपून घेऊया. रेहमान भाई काय असेल ठीक आहे, बस आपण घेऊया.
त्याप्रमाणे काही प्रश्न विचारायचे असेल तर.
हा, नाही तर मग आटपून घ्या ना.
हो,
धन्यवाद सर. आपण वेळात वेळ काढून पवारसाहेबांच्या या मंडळ यात्रेला आम्हाला पण सामील करून घेतलं आणि आम्ही पण पवारसाहेबांचे
जेवणच करू. एक सांगतो रेमानबाई, पत्रकार समोर आहेत, मंडल यात्रा ज्या ज्या ठिकाणी चाललेली आहेत दुबे साहेब, मंडल यात्रा ज्या ज्या ठिकाणी चाललेली आहे कांबळे साहेब, त्या मंडल यात्रेला ज्या वेळेला नागपूरपासून सुरुवात झाली त्यावेळेला त्या मंडल यात्रेचं स्वागत करायला एक दलित होता, एक मागासवर्गीय उभा होता, रस्त्यावरती एक ओबीसी उभा होता, रस्त्यावरती एक मुस्लिम उभा होता, रस्त्यावरती एक आदिवासी, एक बंजारा उभा होता, रस्त्यावरती एक मराठा समाजाचा युवक, युवती आणि एक महिला उभी होती. पण त्या रस्त्यावरती मला एक फडणवीस दिसला नाही. मला एक फडणवीस त्या मंडल यात्रेचं स्वागत करायला दिसला नाही. मी आज विचारतो फडणवीस साहेब, तुम्हाला मंडल आयोग मान्य नाही का? तुम्हाला ओबीसीला आरक्षण देणारा मंडल आयोग मान्य नाही का? का तुम्ही स्वतःला ओबीसीचे डीएनए म्हणता, मग तुम्ही मंडल यात्रेचं स्वागत का करत नाही? म्हणून मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की समाजातल्या बहुजनांनी एकत्रित व्हावं आणि मंडल यात्रेचं स्वागत करावं.
धन्यवाद सर. आजचा हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. ज्यांना काही सत्कार वगैरे करायचा असेल तर ते करू शकतो.
सर्व आले म्हणून सरांनी.
आणि आलेल्या सर्व पत्रकारांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो.
पत्रकारांचे आभार मानले.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.